Samaj TV YouTube चॅनलद्वारा आयोजित कार्यक्रमामध्ये गीत गायनात महास्पर्धा याचं आयोजन केलेलं आहे. त्यामध्ये मी आज एक रमाईचं गीत सादर करणार आहे. मनाच्या श्रीमंतीने गरिबीला लाजविले रमाने, दृढ त्यागाने आपुले आयुष्य सजविले रमाने, सदैव राहुनी उभी बा भीमाच्या पाठीशी, नाव आंबेडकराचे जगी जगी गाजविले रमाने. गरिबी जरी त्या, गरिबी जरी त्या संसारात होती आणि रमाची भीमाला तरी साथ होती. भीमराव होते दिव्याच्या समान आणि त्या दिव्याची रमावात होती. आणि म्हणून खरोखरच प्रत्येक सफल पुरुषाच्या मागे एका स्त्रीचा हात असतो, त्याप्रमाणे सुद्धा माता रमाईचा सुद्धा बाबासाहेबांच्या पाठीशी रमाईचा हात होता. म्हणून बाबासाहेब भीमराव परमपूज्य बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर झाले, या भारतीय देशाचे भारताचे घटनाकार झाले. आणि म्हणून त्याचा श्रेय बाबासाहेब आंबेडकर रमाईला देतात. हे या गीतातून मी सादर करणार आहे, लक्ष असावं. जीवनी तू माझ्या आली, जीवनी तू माझ्या आली, वाहून शिरी हा भार. जीवनी तू माझ्या आली, वाहून शिरी हा भार, तुझ्या तुझ्यामुळे रामू आता मी झालो घटनाकार. तुझ्यामुळे रामू आता मी झालो घटनाकार. तुझ्यामुळे रामू आता मी झालो घटनाकार. राहून अर्धपोटी खाऊन चटणी रोटी, राहून अर्धपोटी खाऊन चटणी रोटी, केला असा उद्धार, केला असा उद्धार, वाहून शिरी भार. तुझ्यामुळे रामू आता मी झालो घटनाकार. तुझ्यामुळे रामू आता मी झालो घटनाकार. उपकार तुझे मी रामू फेडू कसे मी आता, उपकार तुझे मी रामू फेडू कसे मी आता, ह्या कोटी ह्या 9 कोटी लेकराची झाली सतुग माता. उपकार तुझे मी रामू फेडू कसे मी आता, ह्या 9 कोटी लेकराची झाली सतुग माता. साहून काष्ट फार, साहून कष्ट फार, केला असा उद्धार. तुझ्यामुळे रामू आता मी झालो घटनाकार. तुझ्यामुळे रामू आता मी झालो घटनाकार. गाऊ किती मी गाथा, गाऊ किती मी गाथा, बुद्धिवंत नमवी माता. गाऊ किती मी गाथा, बुद्धिवंत नमवी माता, केला असा उद्धार, केला असा उद्धार, वाहून शिरी आभार. तुझ्यामुळे रामू आता मी झालो घटनाकार. तुझ्यामुळे रामू आता मी झालो घटनाकार.
जीवनी तू माझ्या आली, जीवनी तू माझ्या आली, वाहून शिरी आभार. तुझ्यामुळे रामू आता मी झालो घटनाकार. तुझ्यामुळे रामू आता मी झालो घटनाकार. जय भीम, जय बुद्ध.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.